स्वच्छ श्वास, स्वच्छ श्वास, स्वच्छ श्वास.
एकच ध्यास, एकच ध्यास, माझा सातारा हरित सातारा.
माननीय विकास साबळे यांचा आज वाढदिवस आपण वृक्षारोपण करून साजरा करीत करीत आहोत. या अजिंक्यताराच्या मंगळाई या मंगळाई मंदिर परिसरातील टेकडीवर आज आपण वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावतोय. जसं त्यांचा आवाजात सूर आहे तसं त्यांनी या पर्यावरण क्षेत्रातही चांगला सूर निर्माण व्हावं किंवा एक पर्यावरण चांगलं राहावं म्हणून आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्याचा जो निर्णय घेतला आहे तो अतिशय चांगला निर्णय आहे. आम्ही हरित ग्रुपचे सर्व इथे जे काय आठशे नऊशे झाडं आहेत या झाडांना एक जानेवारी ते पंधरा जूनपर्यंत प्रत्येक आठवड्यात एकदा आम्ही या प्रत्येक झाडाला दहा दहा लिटर पाणी घातल्यामुळे आज ही सर्व इथे या ठिकाणची झाडं हिरवीगार तुम्हाला आपल्या आपणास दिसत आहेत. आपण झाडं लावण्याबरोबर सर्वांनी उन्हाळ्यात या झाडांना पाणी घालण्यासाठी, या झाडांचं संवर्धन करण्यासाठी या जय मल्हार सूर मल्हार ग्रुपचे सर्व सदस्य येतील एवढीच अपेक्षा आणि पुन्हा एकदा हरित ग्रुपच्या वतीनं माननीय विकास साबळे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. मी विकास साबळे आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्त इथं मंगळाईच्या मंदिराच्या समोर मंगळाईच्या साक्षीनं अजिंक्यताऱ्याच्या या किल्ल्यावरती आपण वृक्षारोपण करत आहोत. वृक्षारोपणाचं महत्त्व सांगण्याची मला गरज नाहीये, पण जी परिस्थिती आज चाळीस डिग्रीला आपण सहन करू शकत नाही, पन्नास डिग्रीचं टेम्परेचर आल्यानंतर आपलं काय अवस्था होईल हे सांगायची वेगळी आवश्यकता नाहीये. यू ए ईत काय होतंय हे आपल्याला माहीत आहे की तापमान वाढल्यानंतर माणूस सहन करू शकत नाही आणि मरणापलीकडे माणसाला काही दुसरं पर्याय राहत नाही. आज या पर्यावरणासाठी आपण आपला काही वेळ देऊन आपण सर्वजण इथं माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी म्हणून आलेला आहात आणि हे वृक्षारोपण आपण करत आहात. खूप खूप धन्यवाद. असेच उपक्रम आपण सर्वजण राबवत राहूयात आणि आपल्या साताऱ्याला हरित आणि हिरवळ म्हणून घोषित करूयात.
बर्थडे सॉन्ग डेडिकेट कर रहा हूँ. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Vikas sir, happy birthday to you Vikas sir, happy birthday to Vikas sir, happy birthday to you.
क्या बात है.
Sushma Khandagale आणि दीड वर्षापासून मी विकास दादाच्या <laughs> आणि कराओके ग्रुपवर मी अचानकपणे सामील झाले आणि खूप चांगलं काम करतात ही लोक.
माझी लाडकी बहीण
गाण्याचा स्वाद म्हणजे मला माझ्या संपूर्ण बालपण आणि मी आतापर्यंत ज्या काही ॲक्टिव्हिटीज केल्या त्या म्हणजे सांस्कृतिक क्षेत्रातल्या त्या सगळ्याची पुन्हा उजळणी करण्याची मला संधी या कराओके ग्रुपनी म्हणजे सगळ्याच विकासच्या ग्रुपनं जास्त त्यातल्या त्यात संधी दिली. कारण माझं नी रिप्लेसमेंट झाल्यामुळं मी थोडीशी मानसिकदृष्ट्या खचलेली होते आणि त्यामध्ये मला ह्या सगळ्याच ग्रुपनी खूप छान म्हणजे मनाला उभारी येणं जे आपण म्हणतो ते खूप चांगल्या पद्धतीनं झालं ह्या ग्रुपमध्ये आल्यामुळं. आणि आता कराओके ग्रुप म्हणजे आम्ही प्रेक्षक आणि गायक असं वेगळं काही राहिलेलं नाही आहे, तर एक फॅमिलीच झालेली आहे ती. बस विकासाला खूप खूप आयुष्य मिळो, खूप खूप त्याच्या हातून चांगले केवळ सांस्कृतिकच नव्हे तर सामाजिक कार्यही घडो, हीच आज प्रार्थना देवाजवळ. धन्यवाद.
इथं जमलेले सगळे उपस्थित, माझ्या मुलाचा आज वाढदिवस आहे. पहिल्यांदा त्याला मी शुभेच्छा देते. त्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचे पुढील आयुष्य सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटी जावो, आरोग्य संपन्न जावो. बोलायचं झालं तर खूप आहे. हे वनस्पतीचं महत्त्व सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे सांगायची गरजच नाही. पण माझा मुलगा उत्साहाचा मेरू म्हणे, सगळ्याच क्षेत्रात तो असाच चमकतो आणि आज जर त्याने हे कार्य केले त्याचा मला खूप अभिमान आहे. त्याच्याबद्दल बोलावं तेवढं थोडंच आहे.
ध्यास स्वच्छ श्वास, एकच ध्यास स्वच्छ श्वास, एकच ध्यास स्वच्छ श्वास.